कुर्ल्याचे आमदार आणि शिवसेना विभाग प्रमुख मंगेश कुडाळकर यांनी तिरंगा रॅलीचे केले आयोजन. जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅली काढण्यात आली. हजारो लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आज आपण माननीय उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर आज तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचप्रकारे आपल्या विभागातसुद्धा कुर्ला विधानसभेत या रॅलीचं आयोजन झालेलं आहे. आणि निश्चितपणानं आपण बघितलं असेल तर ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर आपल्या भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांना सलाम करण्यासाठी आज या तिरंगा रॅलीचं आपण आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये सर्वच नागरिकसुद्धा चांगल्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आणि नक्कीच या रॅलीमधून प्रत्येकालाच अभिमान वाटेल अशा प्रकारची रॅली असते. चुनाभट्टीपासून सुरू होऊन ही रॅली प्रत्येक कुर्ला विधानसभेच्या वॉर्डामध्ये फिरणार आहे आणि त्याचं सांगता टिळकनगर सहकार थिएटर इथे होणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि मंगेशजी कुडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज कुर्ला विधानसभेमध्ये ही भव्य दिव्य अशी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि भारतीय जवानांनी जे शौर्य दाखवलं आहे त्या शौर्याला सलाम करण्यासाठी भारतीय नागरिकांचा संपूर्ण पाठिंबा हा भारतीय सेनेसोबत आहे आणि त्यांच्यासोबत खंबीरपणे उभं राहण्यासाठी या तिरंगा रॅलीमध्ये आम्ही सगळेजण सहभागी झालेलो आहोत.
मी इथे भारतीय सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी बाईक रॅलीमध्ये सहभागी झाली आहे. ऑपरेशन सिंदूरमुळे त्यांना सपोर्ट करायला आम्ही इकडे आलेलो आहोत आणि आम्हाला गर्व आहे त्यांच्या काम, त्यांनी जे काम केलेत आमच्यासाठी वॉरमध्ये, आम्हाला जे त्यांच्यामुळे सपोर्ट भेटतो, आम्ही इथे त्यांच्यामुळे सेफ आहोत म्हणून आम्हाला खूप प्राऊड वाटतं. Thank you.